मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटलांच्या अमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही मागील दहा महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसाल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात पालकमंत्री येतात उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं ही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे ऐकले शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील मग सरकारला खूप आवड जाईल आमची विनंती आहे सरकारला त्या माणसाचा तीड रोज दिवस चाललेला आहे त्याचा रक्त रोज आठत आहे आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसाल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील शंभूराजी देसाई मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही सर्व पक्षीय आमदार खासदार आणि पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात आम्ही फिरवी देणार नाही सार्वजनिक कार्यक्रम घेऊ देणार नाही इथल्या जिल्ह्यात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आमच्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे त्यांना शुभेच्छा जर विषय संपवला तर आम्ही इलेक्शन लढायचा काही विषय नाही जर आरक्षणाचा विषय नाही ना संपवला तर निश्चित त्यांना दिल्याशिवाय मराठा बांधव शांत बसणार नाही सहावा दिवस आहे सहा दिवस झाला आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथं प्रयत्न करतायत आलाय का फळ आहे का सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा कोण कुठे चाललंय कोण कुठे चाललंय बघताय सगळे हे सरकारचं वागणं मराठा समाजावर ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या बत्तीस टक्के आहे त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाही आहे तुम्ही जर अशी सापत्नकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला मी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल